आज आपण अनुभवणार आहोत त्या दिव्य शक्तीची अनुभूती जी आपल्या आयुष्यातील अडचणी, भय आणि नकारात्मकतेला नष्ट करते. श्री मार्तंड भैरव संकट निवारक, भक्तांच्या मनाचा संरक्षक आणि जीवनात उजेड आणणारा देव आहे. हा मंत्र आपल्या अंतःकरणाला सामर्थ्य देतो आणि नकारात्मकतेपासून मुक्त करतो. तुम्ही ज्या समस्यांना सामोरे जात आहात त्या दूर करण्यासाठी तयार व्हा. हा मंत्र उच्चारताना प्रत्येक शब्द तुमच्या शरीरात आणि मनात दिव्य ऊर्जा निर्माण करेल. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये ओम मार्तंड भैरवाय नमः असे लिहा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः.